नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भिवंडी लोकसभा मतदारसंघातील सस्पेन्स आता संपला असून हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या वाटेला गेला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या उमेदवारीच्या घोषणेनंतर कल्याणमध्ये महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात ढोल वाजवत, तुतारी वाजवून प्रचाराचे रणशिंग फुटले. दरम्यान या जल्लोषात मात्र काँग्रेसचे कार्यकर्ते अनुपस्थित होते. त्यामुळे काँग्रेस नाराज असल्याची चर्चा रंगली होती. तुतारी, ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्त्यांनी नाचत आपला आनंद व्यक्त केला.
कॅन्डिडेट आज बरेच दिवसापासून जो रस्ता बघत होतो आम्ही, कॅन्डिडेट कधी डिक्लेअर होईल, तो आज आमचा कॅन्डिडेट डिक्लेअर झाल्या झाल्यापासून आम्ही आज आनंद साजरा करायचा म्हणून आज जल्लोष करत आहोत.
एकंदरीत पाहिलं
उमेदवार जो डिक्लेअर झालेला बाळ्यामामा तळागाळातून ज्या लोक मानणारे आहेत, तळागाळातून कार्यकर्त्यांना जवळ घेऊन त्याची कामं करणार आहे आणि तो सर्वांच्या मनामनामध्ये बाळ्यामामा प्रिय आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्ते, सर्व साधा साधा माणूस जरी असले तर बाळ्यामामाला निवडून देण्याचा प्रयत्न करणार आणि त्यांना मदत देणार आहे. आमची आघाडी आघाडीमध्ये सगळे जण बाळ्यामामाला निवडून देण्याचं काम करणार आहे.
किती मतांनी निवडून ये?
जास्त मताने बाळ्यामामा निवडून बाळ्यामामा विश्वास आहे. बाळ्यामामा सब में तळागाळाचे जो छोटा छोटा कार्यकर्ता है उसको जाके मिलते हैं, किसी को काम धंधा ना रहेगा उसको काम भी देते हैं. इसके लिए बाल्या मामा सर्वांके जान में है.
Bureau report, Indian T V news.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.